महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनाने आमदार आणि माजी मंत्री अनिलदादा पाटील यांनी माझा आनंद हरपल्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत श्री की राजकीय विश्वात असताना दोन वेळा विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्याने राजकीय अंत होण्याच्या वाटेवर असताना ज्या अजितदादांनी मला नवी वाट नवी दिशा नवा आनंद आणि नवीन राजकीय वैभव दिले तेच अजितदादा आज कायमची सोडून गेल्याने माझा आनंदच हरपला आहे खरे तर अजितदादांच्या जाण्याने मी खऱ्या अर्थाने आज निशब्द तर झालोच पण सोबतच सर्वस्व गमावून बसलो आहे मला आजही आठवतो तो माझा अडचणीत आकार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दोन वेळा विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर माझ्या राजकीय भविष्याचे प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते सोबतच सततच्या पराभवामुळे आर्थिक संकटात येऊन व्यवसायातही अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या शेकडो जीवाभावाचे कार्यकर्ते सोबत होते मात्र मनोधैर्य खचले होते अशा खचलेल्या परिस्थितीत आदरणीय दादांच्या संपर्कात मी पहिल्याच भेटीत दादांनी माझ्या अंतर्मनातील घालमेल ओळखली आणि पाठीवर हात घेऊन लढण्याचं बळ दिलं खरं तर त्या दिवशी दादांनी माझ्या पाठीवर ठेवलेला हात माझ्यासाठी साक्षात भगवंताच्या आशीर्वादापेक्षा कमी नव्हता काही दिवसात व्यावसायिक अडचणी देखील दादांनी सोडवल्याने लढण्यासाठी अजून बळ मिळाले भाजपामध्ये जोरदार इन्कमिंग होत असताना केवळ अजितदादांसारख्या कणखर नेतृत्वावर मी विश्वास घेऊन असंची कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारात सामील झालो आणि जनतेच्या आशीर्वादानं अमनेर विधानसभा मतदारसंघात आमदार झालो सुरुवातीला विश्वासानं पक्षाच्या मुख्य प्रतोद अजितदादांनी जबाबदारी दिली एवढंच नव्हे तर राष्ट्रवादी दुसऱ्यांदा सत्तीच्या प्रवाहात आल्यानंतर कॅबिनेट मंत्रीपद घेऊन एका सामान्य कार्यकर्त्याचा मोठा सन्मान अजितदादांनी केला त्यामुळे अमनेर तालुक्यासाठी जलसंजीवनी ठरणाऱ्या निम्नतापी धरणाला शकलो न भूतो न भविष्यती अशी कोट्यावधी रुपयांची विकास कामे मतदारसंघात करू शकलो पक्षाच्या माध्यमातून विविध पदांची जबाबदारी देऊन राज्यस्तरावरील व्यासपीठ देण्याचा प्रयत्नही दादांनी केला दोन हजार चोवीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीतही दादांच्या आशीर्वादाने दुसऱ्यांदा आमदारकीचा बहुमान मिळाला दादांसारखं नेतृत्व पाठीशी असल्याने कुठलीही चिंता नव्हती घटनेच्या एक दिवस आधीच दादांची मुंबईत भेट घेऊन बऱ्याच सकारात्मक चर्चा झाल्या त्या पण नितीने खेळ केला आणि ती सकारात्मक भेट अखेरचे ठरून दादा कायमचे नॉट रिचेबल झाले घरे पाहता या दुर्दैवी घटनेमुळे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासातील काला दिवस ठरला आहे ज्यांच्या शब्दाला शब्दानी मान देणारे आम्ही हजारो कार्यकर्ते आणि नेते आज पोरकेस आलो आहोत बारामती येथे झालेल्या दुर्दैवी विमान अपघातात आमचे नेते मार्गदर्शक आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अकाली निधन झाल्याचं वृत्त ऐकूनच माझ्या पायाखालीची जमीन सुरकली आहे हा धक्का पचवणं केवळ कठीण नाही तर अशक्य आहे दादा केवळ राज्याचे उपमुख्यमंत्री नव्हते तर ते अहोरात्र ताम करणारे एक यंत्र होते पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत जनतेच्या सेवेत मग्न असणारे असे आमचे नेतृत्व पुन्हा होणे नाही अंबाने रसो वा संपूर्ण उत्तर महाराष्ट्र दादांनी नेहमीच विकासाच्या बाबतीत झुकते माप दिले अनिल तू काम कर मी तुझ्या पाठीशी आहे हा त्यांचा खंबीर आवाज आज नियतीने कायमचा शांत केला त्यांचा हा अपघाती मृत्यू महाराष्ट्राच्या काळजाला चटका लावणारा आहे स्पष्ट वक्तेपणा प्रशासनावरील वचक आणि शब्दाला जागवणारा नेता म्हणून दादांची ओळख होती हा विकासांचा महामीर कोसळला प्रसंगी आम्ही सर्वजण पवार दुःखात सहभागी आहोत सुनेत्रा वहिनी पार्थ आणि जय यांच्यावर कोसळलेला हा डोंगर सावरण्याची शक्ती ईश्वर त्यांना देवो दादा तुम्ही आम्हाला सोडून गेलात तरी तुमचे विचार आणि तुम्ही दाखवलेला विकासाचा मार्ग आम्ही कधीच सोडणार नाही तुमच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन आपला नम्र अनिल भाईदास पाटील